आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, मी आपल्यासोबत dadarao wagh. आपण बघत आहोत MJ news. Bhusawal शहरात खुनाची मालिका सुरूच. 32 वर्षीय तरुणावर गोळ्या झाडून खून. भुसावळ शहरातील जाममोहल्ला भागात शुक्रवारी 10 जानेवारी सकाळी 7:30 वाजता एक थरारक घटना घडली. 32 वर्षीय तहरीन नासिर शेख याचा 5 गोळ्या झाडून निर्घृण खून करण्यात आला. दुचाकीवरून आलेल्या 4 संशयितांपैकी 3 जणांनी पिस्तुलाचा वापर करत तहरीन याच्यावर गोळीबार केला. ही घटना घडताच संशयित घटनास्थळावरून त्वरित फरार झाले. खुनाचे मुख्य कारण म्हणजे पूर्व वैमनस्यातून. प्राथमिक माहितीनुसार हा खून फेब्रुवारी 2023 मध्ये घडलेल्या खुनाचा बदला घेण्यासाठी केला असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेनंतर भुसावळ शहर पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली आहे. संशयितांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपासाचा वेग वाढवला असून शहरात सुरक्षा कडक करण्यात आली आहे. या घटनेमुळे भुसावळ शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे.
भुसावळ शहरामध्ये हे बाजारपेठ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचा हद्दीतला हा एरिया आहे. इकडे हे मागे जे टी स्टॉल दिसत आहे तिथं सकाळी 7:30 ते 7:45च्या दरम्यान एक चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी 4 इसम मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे. त्याचा सध्या मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आरोपींबाबत आमचे पोलीसची टीम आहे, स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे, हे तपास करत आहेत.
ज्यांनी गोळी वगैरे झाडली त्यांची पार्श्वभूमी काय असते?
आता अजून निष्पन्न झालेले नाहीत कोणी गोळी मारली, फक्त एवढंच निष्पन्न झालंय की गोळीने मारून त्याचा खून झालेला आहे आणि जे मयत आहे त्याच्यात पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवलेली आहे. इतर आता तपासात बाबी उघड होतील.
एकूण किती गोळी वगैरे झाडण्यात आले काय असं?
स्पॉटवर आम्हाला 3 खाली केस मिळालेले आहेत आणि एक राऊंड म्हणजे जो मिस फायर झाला आहे तो मिळालेला आहे आणि एक कॅप मिळाली, एवढा स्पॉटवर मिळालेला आहे.
गोळी कुठे लागली नेमकं त्यांना?
<clears throat> त्याच्या गोळी मागच्या बाजूनच दोन्ही गोळ्या लागल्या आहेत, एक मानेत लागलेली, एक पाठीमध्ये लागलेली आहे.
नाव काय असेल त्यांचं?
त्याचे नाव <clears throat> Tehreene Nasir म्हणून आहे. तेहरीन नासिर शेख, 33 वर्षाचे आहे. त्यांच्यावर हे अटॅक झालेला आहे.
हे जे तेहरीन नासिर यांना ज्यांना गोळी लागलेली आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे?
ते आता तपासामध्ये आम्ही चेक करत आहोत. जुनं पूर्वीचं काय वैयक्तिक त्यांचे वाद वगैरे आहेत का त्याच्याबद्दल तपास करत आहोत.